नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या TOP Marathi XYZ YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हार्ट अटॅक येण्याआधी नेमका त्रास आपल्याला काय होतो, नेमकं आपल्याला कुठं पेन होते, नेमकं आपल्याला कुठं दुखते, हे आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सध्याच्या धकाधकीच्या जीवनामुळे आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं अनेकांना कठीण होत आहे, पण ही गोष्ट खूप चिंतेची बाब आहे. परंतु अशाच दुर्लक्षणामुळे हृदयविकाराचा झटका आलेला देखील काही वेळा आपल्याला कळत नाही. केवळ छातीत दुखणं म्हणजे हार्ट अटॅक असू शकतो हे कोणाला खरं वाटत नाही. हृदयविकार नेमका कसा ओळखायचा ही मूलभूत माहिती असणं प्रत्येकाला आवश्यक आहे. मित्रांनो, हृदयविकार ही एक खूप गंभीर समस्या आहे. जेव्हा तुमच्या हृदयातील मांसपेशींना रक्तासोबत ऑक्सिजन पोहोचवणारी रक्तवाहिनी काही काळासाठी बंद होते, त्यामुळे हृदयाच्या काही भागात रक्तपुरवठा होत नाही. त्यामुळे माणसाला हृदयविकाराचा झटका येतो. याने व्यक्तीचा जीवसुद्धाही जाऊ शकतो. या पेशंटला वेळेवर उपचार नाही मिळाला तर हृदयाच्या त्या भागातील पेशी ह्या मरून जातात. त्यामुळे आपल्याला हृदयविकाराची लक्षणं माहीत असणे आवश्यक आहे. जर ही लक्षणे ओळखली तर आपण या समस्येवर मात करू शकतो. यामध्ये प्रामुख्याने जर तुम्हाला कोणताही व्यायाम न करता किंवा काम न करता सुद्धा अधिक घाम येत असेल तर हृदयविकाराचे हे लक्षण असू शकते. जर तुम्हाला इतर व्यक्तीपेक्षा जास्त घाम येत असेल आणि कायम तुमची त्वचा चिकट राहत असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमची तपासणी करून घेतली पाहिजे. हृदय आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी संपूर्ण शरीराला ऑक्सिजन पुरवठा करत असते, पण रक्तवाहिन्यांमध्ये काही समस्या असल्यास हृदयाला रक्त आणि ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचत नाही. परिणामी हृदयाच्या मांसपेशी आकुंचन पावत असतात. त्यामुळे फुफ्फुसाला योग्य प्रकारे ऑक्सिजन पुरवठा होत नाही. अशा वेळी श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो. ज्यावेळी हृदयाला शरीरात रक्तपुरवठा करण्यासाठी अधिक त्रास होतो त्यावेळी शरीरातील नसा फुगतात. त्यामुळे शरीराच्या काही भागात सूजसुद्धा येते. यामध्ये हात किंवा पाय सुजतात, छातीत दुखणे हे हृदयविकाराचे सामान्य लक्षण मानले जाते. तसेच शेवटचे लक्षण म्हणजे आपल्याला चक्कर येणे किंवा जीव घाबरून जाणे. सतत चक्कर येऊन बीपी कमी होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, शरीरातील धमन्यांच्या अवरोधामुळे शरीरातील काही भागात रक्तपुरवठा कमी आणि हळू प्रमाणात होतो. त्यामुळे जीव घाबरणे, रात्री अचानकपणे जाग येणे अशी लक्षणे दिसू लागतात. मित्रांनो, कधीकधी अपचन, गॅस होणे, पोटात दुखणे ही लक्षणे सुद्धा दिसू लागतात. याला आपण पित्ताचा त्रास म्हणून सोडून देतो, पण ही हृदयविकाराचे लक्षणे असू शकतात. मित्रांनो, हार्ट अटॅकवेळी रक्तप्रवाह बंद होतो आणि त्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा न झाल्याने चक्कर येते. त्यामुळे जर ती व्यक्ती पडली तर समजावे की तिला हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता आहे. छातीत जड वाटणं, छातीवर दाब येणे, ते आवळल्यासारखे वाटणे, वेदना, जबड्यावर, मानेवर किंवा डाव्या हातावर ताण येतो.
दम लागणे, श्वास घेण्यात अडथळे निर्माण होणे, श्वास घेण्यासाठी जास्त प्रयत्न करावा लागणे. जर तुमच्याजवळ असलेल्या व्यक्तीला श्वास घेण्यासाठी अधिक कष्ट करावे लागत असतील तर हार्ट अटॅक त्यांना येऊ शकतो. त्याचे हे लक्षण आहेत. तर या सर्व लक्षणामुळे हार्ट अटॅक येण्याची शक्यता बळावते. ही जर लक्षणे आपल्याला दिसली तर आपण लगेच लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे आणि आपला जीव हा वाचवला पाहिजे. जर मित्रांनो तुम्हाला ही जर लक्षणे जाणवत असतील तर तुम्ही आवर्जून डॉक्टरांना भेट द्या आणि डॉक्टरांकडून ट्रीटमेंट करून घ्या. तर मित्रांनो, हार्ट अटॅक येण्याआधी आपल्याला ही काही लक्षणे आपल्या शरीरात दिसू लागतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.